हा, तुमचा काय प्रश्न आहे ते विचारा, मी त्याची उत्तर देतो.
कांबळ्या चावला हा तर कांबळ्या चावला तर असं फटकं पडतं का? बोलतात तुम्ही आंधल ढोराच्या नाका शेपट टाकून भितार फोडते, मग ढोरला काय होत नाही का?
हा, मी अंधी पकडतो एखादी ना, तुम्हाला दाखवतो का चोच आहे का नाही ती. हा, दातनासारखी चोच.
साप आहे ना त्याला मारणार नाही, पण आंधल आहे ना तिला मी ठेवीत नाही.
हा हा, अहो
आंधल दुसरं मायो डोक धरला तर
एवढ्या लांब आता बघा, एवढ्या लांब आलोय, तुम्हाला तुमच्या मनातला जो गैरसमज आहे ना तो काढून टाकण्याचा आमचा प्रयत्न आहे.
हा या या
नका रे भरू.
म्हणून बोललो होतो काय होतो होतो
बाहेरचा खिरा बघा ना.
नाही रे.
लोकां तुमच्या मनामध्ये भीती होती ना का साप घरामध्ये आलेला आहे, घरामध्ये साप आलाय म्हणजे काहीतरी डोक धरला असेल, तर तो गैरसमज आहे, तो क- मनातून काढून टाका. तो उंदीर खाण्यासाठी, पाली खाण्यासाठी घरामध्ये येतो, तो मनातून तो गैरसमज पहिल्यांदा काढून टाका. कुठला साप डोग नाही धरत. तुम्ही पूर्वीपासून ऐकत आलेले आहेत, लोकांनी फक्त घाबरवण्याचे कामं केलेली आहेत, कारण त्यांना पण त्यांच्या आजोबांच्याही घाबरवलेलं आहे ना का साप डोग धरतो, घरात येतो. तो तो आणि हा साप मला शक्यता वाटतं म्हणजे बिनविषारी साप आहे, कारण तुम्ही बोलता ना का पिवला आणि हा त्याला फणा नाहीये, ती आणली असण्याची शक्यता आहे आणि ती लवकर निघेल का नाही याच्यावर प्रश्नचिन्ह आहे.
साप आहे ना त्याला मारणार नाही, पण आंधल आहे ना तिला मी ठेवीत नाही.
हा हा अहो सगळे
तुम्ही आंधल ढोराच्या नाका शेपट टाकून भितार फोडते, मग ढोरला काय होत नाही का?
हा
मा मानवाला नाही ती, पण जनावरला घातक आहे ना ती.
नाही ना मग अहो तो
जेव्हा चारता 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 ती शेपट मारते ना ढोराचा भितार फोडते, तर ढोर ताबडतोब दोन तासामध्ये आऊट, कुठला उपचार पण चालत नाही त्याला.
अहो तो
तिला दाबना गती चोच असते, दाबना गती.
दाबण्यासारखी चोच असते.
हा हा
हा मग ठीक आहे, मी आणली पकडतो एखादी ना, तुम्हाला दाखवतो का चोच आहे का नाही ती. हा दाबण्यासारखी चोच, काही नसतं, टोक वगैरे काही नसतो, काटा नसतोच. तो आणली शेपूट मारते, त्याने काही होत नाही, माणूस लुला पडत नाहीये. घोरपड शेप मारते, त्याने माणूस लुला पडत नाहीये, तो गैरसमज आहे. त्यांना शेपूट आहे ना, त्यांचा तो एक प्रकारे हातच आहे. मग ते त्यांना पकडल्यानंतर ते असं हे करणारच ना, ते सोडवण्यासाठी ते प्रयत्न करणारच ना. जर एखाद्याचा मी जोरात हात पकडला तो तो हात सोडवण्यासाठी प्रयत्न करणारच ना. तसे ते सापांना पकडल्यानंतर त्यांना पण माहित आहे, समोर साप दिसल्यानंतर तो आपाप घाबरतो माणसाला, त्याला माहित आहे का माझ्या हे उपटत टाकणार आहेत, हा म्हणून तो घाबरतो. चुकून तो अंगावर येण्याचा प्रयत्न करतो, त्याच्या मुलं आपल्याला असं वाटतंय का माझ्या अंगावर धावून आला, त्याला मार्गच नसतो दुसरा, मग त्याच्या मुलं तो पल काढण्याचा प्रयत्न करत असतो, तो त्याचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करत असतो.
आंधल दुसरं मायो डोक धरला होता का नाही?
मी काय बोलतो, साप डोकच धरत नाही. जर डोक धरत असता तर माझ्या घरी रांगर रांगच लागली असते ना. हा हा आम्ही पकडून नेतो जंगलामध्ये, व्यवस्थित त्यांना सुरक्षित सोडतो.
हो, ते एवढं पकडून येतात ना तिथे टाकून सोडून देतात.
हा ही जनजागृती करण्याचा एवढ्या
माझा प्रश्न आहे का, एक लारी का दीड लारी तो माणूस एक तासा का दीड तासा कुठं त्या प्रयत्न करू शकत नाही.
हा
असं आमच्या गावात तीन पेशंट गेलं ताबडतोब.
मी तुम्हाला आताच व्हिडिओ मध्ये काय सांगितलं, मी मगाशी सांगितलं ना, काय सांगितलं का माणूस मेलाय तो घाबरून मेलेला आहे.
नाही, मी तुम्हाला विचारला प्रश्न असा. हम्म.
आता ऐका जरा, आणली बिनविषारी, तिच्या पोटी विषारी साप कसा काय जन्माला येईल?
घाबरतो ना माणूस.
आणली आणि आणलीचा नर असतो. ऐका जरा काका, आणली आणि आणलीचा नर असतो.
हा.
कुत्रा आणि मांजरीचा कधी मिलन होईल का? नाही होणार ना.
नाही नाही नाही, पण तुम्हाला सांग.
आणि असतो तो नाग, त्याच्यामध्ये का नर आणि मादी असते.
बरे.
हा, त्याच्या पोटी विषारी साप जन्माला येतात नागाच्या पोटी.
हा, मग आता बरोबर बरोबर हा.
हा, आणली आणि आणलीचा नर असतो, हा यांचा मिलन होतो.
मोबाईल नजर दाबल्यासारखं.
मग याच्या पोटी बिनविषारी साप जन्माला येतात. कुठल्या? धामण, तीच आणली, तीच इंग्लिशमध्ये रॅट स्नेक बोलतात. हा, यांच्या पोटी बिनविषारी साप जन्माला येतात.
हो हो.
विषारी सापांच्या पोटी विषारी साप जन्माला येतात. तो तुमचा गैरसमज आहे का आणलीच्या पोटी जन्माला?
अहो ते जुलवा जुलवा लागतात ना.
लांब आता बघा एवढ्या लांब आलोय, तुम्हाला तुमच्या मनातला जो गैरसमज आहे ना तो काढून टाकण्याचा आमचा प्रयत्न आहे. आपल्याकडे चारच ताई म्हणजे विषारी साप आहेत. एक पांढरा ज्याला आपण नाग बोलतो, ज्याला इंग्लिशमध्ये कोबरा बोलतात, असं तो विषारी साप आहे. त्याच्यानंतर मन्यार, मन्यार हा सापाची एक विशेषता म्हणजे तो रात्रीचेच निघतो आणि त्याला माणसाची उब आवडते म्हणून तो अंथरुणात येतो, ज्याला मन्यार म्हणजे बोलतात. मन्यार अतिशय विषारी साप आहे, तो रात्रीच निघणारा साप आहे, दिवसा निघत नाही, रात्रीचेच निघतो. त्याला माणसाची उब आवडते म्हणून तो अंथरुणात येतो. चुकून जर आपला पाय त्याच्यावर पडला किंवा हात पडला, दाबला जातो तो, तेव्हा तो चावतो. आणि सुईपेक्षा बारीक दात असतात, त्याच्यामुळे आपल्याला असं वाटतं डासच चावला, आपण दुर्लक्ष करतो. थोड्या वेळाने पोट दुख पोट दुखायला सुरुवात होते. पण पहिल्यांदा चेक करा अंथरूण वगैरे. हा, शक्यतो अंथरुणाच्या बाजूला असतो. हा, तो एक मण्यार साप विषारी. त्याच्यानंतर आपल्याकडं सहसा प्रत्येक वेळी घराच्या बाजूला शेतावर आढळणारा दुसरा साप म्हणजे कामल्या, ज्याला घोणस बोलतात, इंग्लिशमध्ये रसल्स वायपर बोलतात, तो अतिशय विषारी साप आहे. हा, आणि हे थंडीच्या मौसम मध्ये सगळ्यात जास्त ते निघतात, जे त्यांचं मीटिंग पिरियड असतो त्या मीटिंग पिरियड मध्ये ते निघतात, जोडी जोडीने दिसण्याची शक्यता असते. आणि चौथा विषारी साप म्हणजे ज्याला फोडसा बोलतात आपल्या भाषेमध्ये, हा गावाकडील भाषेमध्ये फोडसा, शक्यता लवकर दिसत नाही विषारी फोडसा. पण हे तीन साप शक्यतो आपल्या घरामध्ये, घराच्या बाहेर, शेतावर नेहमी आढळून येणारे साप आहेत. साप चावल्यानंतर घाबरून जाऊ नका, पहिली गोष्ट. साप चावल्यानंतर शक्यतो मरत नाही माणूस, सापाच्या भीतीने मरतो. जसं विषारी साप चावलाय, तू सहा किलोमीटर पण नाही जाणार, दवाखान्यापर्यंत पण नाही जाणार, तू मरशील, या भीतीने तो माणूस मरतो. चावलेला असतो बिनविषारी साप. विषारी साप चावल्यानंतर पण माणूस मरत नाहीये.
त्याला दवाखान्यामध्ये, सरकारी दवाखान्यामध्ये, वा शापूरला सरकारी दवाखान्यामध्ये उपचार आहेत, त्याला फक्त आधार द्यायचे. पण तुम्ही जर त्याला घाबरून सोडला तर तो कसा काय जगल?
आजच अपघात
म्हणून मग मी माझा एकच उद्देश आहे, आमचा सर्वांचा एकच उद्देश आहे का लोकांना हे सगळे साप वाचवायचे. हे साप आपल्या शेतीसाठी उपयोगाचे आहेत. हे उंदरांचा नायनाट करतात. उंदीर आपल्यासाठी धोकादायक आहे, शेतीचा नुकसान करतोय, म्हणून हे साप वाचवले पाहिजेत. पर्यावरणाचा घटक आहे तो, नाही का? विषारी साप चावल्यानंतर शक्यतो मरत नाहीये. माझ्या गावात पण भरपूर जणांच्या चावलेला आहे, काही होत नाहीये. फक्त त्याला म्हणजे होतोय त्रास होतोय, पण त्याला दवाखान्यात न्यायचा पहिल्यांदा. कुठल्या बाबा किंवा वैदू बाबाकडे घेऊन जाऊ नका, कारण तिथे टाइमपास करू नका. पहिल्यांदा सरकारी दवाखान्यातच न्या, तिथे त्याचा योग्य उपचार केला जाईल. आणि बेडक्या इथं पण मला ती एक बेडकी दिसली, ती खाण्यासाठी ती येते.
येता का वरून बाळा तुला?
आणि तो मनातून आता पुन्हा एकदा सांगतोय का जो गैरसमज आहे तो काढून टाका ना. काय असा गैरसमज काय आहे का एखाद्या प्रेग्नंट बाईला बघितल्यानंतर तो आणला झालाय साप, तो आणला नाही साप तर तो सोडण्यासाठी तो टायमिंग असतो. त्या टायमिंग मध्ये त्याचं ते पूर्णपणे निलं डोले झालेले असतात, त्या डोल्यांवर पण तो पडदा आलेला असतो. चावल्यानंतर पण काही घाबरू नका, आपल्याला शापूरला दवाखान्यात जाण्याचा प्रयत्न करा, तिथे व्यवस्थित उपचार होतात.